नमस्कार, हाय. तुम्हाला वाटतंय की मी व्हिडिओ नाही टाकत, कामाला जाऊन आल्यामुळे व्हिडिओ नाही टाकता येत, कामाला जावं लागतंय रोज, घरी नाही बसता येत. तरी आज कामावून येता येता काय काय घेऊन आले बघा, दाखवते तुम्हाला काय काय आणले बघा. इथे दीदी बसली आहे, जेवायला बनवली आहे, खिचडी केली आहे, सकाळची चपाती, मेथीची भाजी आहे. तर काय काय आणले बघूया आपण. नमस्कार, हाय. तर कामावून आली मी आता. का रविवारची पूजा बघा, रविवारच्या पूजेसाठी काय काय घेऊन आली येताना. हे ढाळा थोडासा, हे करडा, हे गव्हाची ठुशी, हे पेरू, हे ऊस, हे काकडी, हे बोर आणि हे गाजर, हे वाटाण्याच्या शेंगा, ऊस, हां ऊस बी आहे, एवढं आणते. हे उद्यासाठी आहे बरं, रविवारच्या पूजेसाठी सामान. काय आणले, फुलावर आणि खाण्यासाठी काय आणले बघा, बोर. चला तर मग आता जेवायला जाऊयात. आम्ही बहिणीची रूम आहे वरी, त्या रूमवर जेवण्यासाठी जाऊया. तोपर्यंत बाय. तरी हे सगळी पूजा 20 रुपयाला मिळाली, फक्त 20 रुपये. आणि हे फुलावर, हे फुलावर आहे का, हे फक्त 10 रुपयाला मिळाले. आणि हे बोर, हे 20 रुपयाचे बोर आहेत, एवढे 20 रुपयाचे, अर्धा किलो. आणि हे डब्बा, हे माझं कार्ड हाजरीचं. तर हे 1 2 3, इथे एक आहे, 4. 1 तारखेला एक सुट्टी, हे 4, हे 3 दिवस, 4 सुट्ट्या झाल्या आतापर्यंत, मग 1 महिन्याच्या. हे गावाला गेल्यामुळं. हे चटणीचा डब्बा, हे चपाती भाजी आणि हे भाताचा डब्बा. तरी आमच्या व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चला तर मग आता जेवण करणार आहे आम्ही. तर तरी बी आमच्या व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा. चला मग आता आम्ही जेवायला आलो आहे. तर जेवायला काय काय आहे बघूया. तरी जेवायला बघा मेथीची भाजी आहे. हे काय आहे? मेथीची भाजीच आहे, तूर डाळ टाकलेली आहे. हे नुसती मेथी आहे, शेंगदाण्याची कूट टाकलेली. आणि खिचडी आहे, हे चपाती आहे, हे भात आहे कुकरमध्ये. हे कशाची भाजी आहे?
वांग्याची.
वांग्याची भाजी आहे.
मी केलं.
हे ऋतुजाने केली आहे. मग <laughs> ऋतुजा बी स्वयंपाक करायली, छान शिकली आहे बरं, छान. आणि ही खिचडी आहे हो का. तिकडे चपात्या आहेत, इकडं वांग्याची भाजी भात घेतलेला आहे. राजने नवीन मोबाईल घेतलाय, राजा हिंदुस्तानी आहे बरं हे. हां, राजा हिंदुस्तानी हाय कर, हाय कर राजा हिंदुस्तानी. जेव जेव जेव. लाज आले, काय करावं. इकडं देव आहेत, छान आहेत बरं देवपूजा. आता उद्याची रविवारची पूजा बघा, लय भारी राहते रविवारची पूजा. ऋतुजाची पूजा, ऋतुजाला लय पूजा करा वाटतंय बरं, लय आपाट पूजा करते आहे. हो का, हे देव देव आहेत. आणि हे काय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं स्वामी समर्थाची मूर्ती आणली आहे ऋतुजानं. हे हे गणपती बाप्पा आहेत आपले. का?
विठ्ठल रुक्माई घातले.
विठ्ठल रुक्माई कुठं आहे?
ती ड्रेस घातले.
हे का? हां, हे विठ्ठल, हे रुक्माई बघा मोठी, आणि इथं छोटी पण आहे. हो का?
ते नाही छोटी ती राम लक्ष्मण.
राम लक्ष्मण सीता आहे तू हे. हा, किती छान आहेत ग. आणि आणि एक हार घाला निसर तुझ्या.
नाही, ती सीताला आणि रामला एकच हार.
दोन्हीत एक आहे.
आणि लक्ष्मणला वेगळा आहे.
आज का बरं ग? आज का केलीस?
ती माळ बस नाही तसला.
बसते ग, नवीन आणू आता, नवीन आणू. चला आता आपण उद्याची पूजा बघूया रविवारची. आता भूक लागल्या, सगळे जेवण करायला. आता इथं ताई बसली आहे, तिथं ऋतुजा बसली आहे, तिथं राजा हिंदुस्तानी आहे, इथं इथं साक्षी दिदी आहे. सगळे जेवायला तर.
बाय.
तर चला आता आम्ही जेवण करते.
बाय कर साक्षी.
बाय करा, सपोर्ट करा बरं. हाय का नाही ग ऋतुजा?
हा.
हं. हो का, राजा हिंदुस्तानी बाय कर.
कर की बाय.
कर बाय. गेला असते बरं. तर चला मग ठेवते, बाय. सपोर्ट करायला विसरू नका बरं.